राहत्या घरासमोर अंगणात असलेल्या एका कुटुंबातील सहा सदस्यांना चारचाकी वाहनाने उडवले. या घटनेत तीन जण जागीच ठार झाले असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावात घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना पूर्व वैमनस्यातून घडली असल्याचा आरोप करण्यात येत आहे. मारेकरी हा गावात अवैध दारू विक्रेता असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
जीव घेत होता तो.
कोणत्या कोण आहे तो? कोणत्या गावचा आहे तो?
दारूवाला होय तो, दारूवाला. दारू विकते तो, दारूत राहते नशात, चोवीस तास नशात.
कोणत्या गावचा आहे तो? कोणत्या गावचा?
नाचण्यातलाच होय, आमच्या घराशेजारचाच होय बापा तो. लोक रगली करते तो दारू पिऊन सन्या चाकू भाले काढते निरा लोक तो.
काय?
काय झालं, आम्ही उभंच होतो फक्त रोडवर.
रोडवर.
त्याने एकदम धडकन गाड्या आणल्या अंगावून आमच्या.
म्हणजे मागं पुढे मागं पुढे.
मागं पुढे मागं पुढे रिवर्स घेऊन अजून गाडी आणली.
पळायला चानसही नाही दिला.
पळायला चानस नाही दिला आम्हाला.
कोण आहे तो गावातला?
गावातला.
गावातला शेजारला.
गुजर.
नाव काय त्याचं?
चंदन गुजर.
काय करते?
दारूचा धंदा करते तो.
कोण्या गावचा?
नाचवण्याचा.
नाचवण्याचा होय.
अनुसया अंबोरे वय सदुसष्ट, शामराव अंबोरे वय सत्तर आणि अनारकली गुजर वय त्रेचाळीस यांचा मृत्यू झाला. तर तीन गंभीर जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर आरोपी कार चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. तर खल्लार पोलीस घटनेचा अधिक तपास करीत आहेत.